अण्णा नमस्कार. साहेब नमस्कार. तुम्ही हे जे घेऊन चाललाय ते काय आहे? तुमच्या हातात काय आहे?
हे फुलं आहेत तरवण्याची.
हां, कशासाठी?
हे घट बसवतात ना, त्याला माळ करायचं असते.
हां, म्हणजे देवीला माळ करण्यासाठी या फुलांचा तुम्ही वापर करताय. आणि ते आता कुठनं घेऊन चाललाय तुम्ही?
इथं
MIDCतनं घेऊन चाललेत फुलं. आणि पाठीमागच्या बाजूला ती तरवडाची झाडं आहेत, त्या ठिकाणं तुम्ही फुलं घेऊन चाललेलं आहेत आता. त्या तिकडे समोर एक माणूस ती समोरच्या बाजूला तरवडाची फुलं गोळा करायला दिसतोय.
हां.
म्हणजे अशी भरपूर मंडळी आपल्याला सकाळीच या ठिकाणी फुलं घ्यायला येत असतात.
येतात येतात.
हां, आणि सगळे घेऊन जात असतात. या भागात ही तरवडाची जी फुलं आहेत ही मोठ्या प्रमाणात फुललेली दिसत आहेत. आम्ही साधारणपणे दररोजच या ठिकाणी वॉकिंगला येत असतो आणि या नवरात्राच्या उत्सवामध्ये या ठिकाणावरून बरीच मंडळी आहे की इथून फुलं घेऊन जाताना दिसत असतात. माझ्यासोबत, नमस्ते, माझ्यासोबत आहेत माळीसर आणि राणा राजपूत. तर हा परिसर फुलांनी बहरून गेलेला आहे. पाठीमागं मला वाटलं होतं की एवढ्या जास्त प्रमाणात फुलं उमलतील असं शंका वाटली होती, उमलणार नाहीत असंच कदाचित वाटलं होतं, परंतु वास्तवात जर आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फुलं उमललेली दिसत आहेत आपल्याला. आणि फुलांचा भार हा किती मोठ्या प्रमाणात आहे हेही लक्षात येईल. तर अशी ही तरवडाची फुलं, याचबरोबर काशीच्या फुलांचाही वापर करतात आणि टिकोमाची फुलंही आहेत, याही फुलांचा वापर, म्हणजे पिवळी फुलं जी आहेत ही सगळी फुलं ह्या घटस्थापनेच्या काळाच्या दरम्यान देवीच्या पूजेसाठी, माळेसाठी वापरली जातात. परत एकदा आपण तरवडाची जी फुलं आहेत ती मोठ्या प्रमाणात फुललेली दिसत आहेत. या ठिकाणी अजून आपण कॅमेरा फिरवलेला आहे आणि पुढून सकाळी मॉर्निंग वॉकला जाणारी येणारी मित्रमंडळी माणसंही दिसत आहेत. तर असा हा फुलांचा पॉट पुढच्या बाजूलाही आहे.
परत एकदा आपण ही तरवडांची जी फुलं उमलेली दिसत आहेत, हे दूध थोरपा रस्त्याच्या बाजूनं ती किती मोठ्या प्रमाणात मध्ये जे अक्षरशः देवीच्या नवरात्राच्या दरम्यान किती मोठ्या प्रमाणात नैसर्गिकरित्या ही फुलं जी आहेत ही उपलब्ध होतात आणि यांचा वापर हा सर्रास देवीच्या पूजेच्या माळेसाठी केला जातो. आणि म्हणून जाणून बुजून हा व्हिडिओ थोडासा मोठा केलेला आहे की रस्त्याच्या पूर्ण ह्या भागातच नैसर्गिकरित्याच ही फुलं पावसाळ्याच्या सरतेशेवटी आणि बरोबर नवरात्र महोत्सवाच्या दरम्यान उपलब्ध होतात. म्हणजे अगदी किती मोठ्या प्रमाणात ही फुलं उपलब्ध आहेत आणि येथून घेऊन जाणारी मंडळी ही भरपूर दिसतात. या ठिकाणी फुलं तोडताना काही मंडळी दिसत आहेत आणि ते थोडंसं झूम करून घेतोय मी. या बाजूलाही ही पूजेसाठी फुलं घेऊन जाणारे मंडळी दिसत आहेत. दररोज सकाळचं चित्र हे असंच असतं. नमस्कार.
नमस्कार.
हे तुम्ही फुलं कशासाठी घेऊन चाललेलं आहेत?
देवाला.
देवाला. कोणत्या देवाला?
ह्याला देवीला.
बरं, ह्याचा काय वापर करता तुम्ही?
माळा करून गावात देतो.
बरं बरं बरं. म्हणजे ह्या देवीच्या जे माळेसाठी आहेत ह्या तरवड्याच्या फुलांचा उपयोग होतो किंवा ह्या माळा, आणि साधारणपणे पिवळ्याच फुलांच्या माळा वापरतात सगळीकडेच, किंवा इतर काशीची आहेत, टिकोमाची रोपं आहेत, तर ती सुद्धा ही बरीच मंडळी घेऊन जाताना बघतोय मी. फक्त पिवळ्या रंगाची फुलं असावीत. आपल्या भागात ही नैसर्गिकरित्या उपलब्ध होतात.
तरवडा आणि ह्यात चंदनाचा पाला असतो.
चंदनाचा पाला पण टाकता तुम्ही?
हां.
चंदन मिळतं का?
नदीला.
नदीला आहे, मग तिथनं गोळा करावं लागते. ठीक. तर असा हा पूर्ण परिसर हा फुलांनी बहरलेला दिसतोय आणि सर्रास आमच्याकडे या पिवळ्या फुलांच्या तरवडाचाच उपयोग देवीच्या माळेसाठी नवरात्रात 9 दिवस केला जातो. हे असं सर्रास चित्र आपल्याला बघायला मिळतं. मी फिरून परत जात असताना मला इथं दादा दिसत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
ही फुलं जी आहेत, ही तरवडाची फुलं तुम्ही कशासाठी तोडतायत?
घरी घटाला माळ करून घालायची.
हां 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 मग ह्या काय फुलांचा मान वगैरे असतो असं काय आहे का काय?
तसं नाही, पण एक पहिल्यापासूनची एक परंपरा.
परंपरा.
पिवळी फुलं घालायची.
हां हां हां
माळ घालायची, सगळेच घालतात.
हां हां कारण आता मला रस्त्याने येताना भरपूर मंडळी दिसली आणि मी त्यांच्याशी बोललो एक दोघाशी, आणि आपल्या MIDCच्या भागामध्ये तरवड हा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे.
आहेत, भरपूर झाड आहेत.
आणि मग त्या ठिकाणचाही मी व्हिडिओ केलेला आहे. आणि योगायोगानं मी आत्ता जे आपले मंगळवेढा सहकारी औद्योगिक वसाहत यामध्ये आलेलो आहे, पण याविषयीचा व्हिडिओ जो आहे तर हा पूर्णपणे तुमचा व्हिडिओ एक आपण परत घेऊ, पण आज आत्तापुरता जो आहे तो फक्त तरवडाच्या फुलांच्या संदर्भातच आपण बोलतो आहे.